आंबे वडगाव येथील स्थानिक रहिवासी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आले होते. त्यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन धारूर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मी आपल्या माध्यमातून समाजाला आणि पोलीस स्टेशन धारूर हद्दीतील सर्वांना विनंती करू इच्छितो आणि सक्त सूचना देऊ इच्छितो की कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह सूचना, आक्षेपार्ह वक्तव्य करू नयेत, कोणतेही आक्षेपार्ह बॅनर छापू नयेत, कोणत्याही धर्माच्या, जातीच्या भावना दुखावणार नाहीत याची काळजी घ्यावी. जर अशी कृती कोणी केली तर त्याला सोडणार नाही आणि त्याला कायदेशीर कारवाई करून त्याच्याविरुद्ध न्यायालयात दोषारोप आम्ही दाखल करणार आहोत. समाज माध्यमावरती आणि जे प्रशासन आहेत, ग्रामपंचायत प्रशासन, नगर परिषद प्रशासन, पंचायत समिती यांना बॅनर काढून घेण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार करण्यात आलेले आहेत. विभागाची NOC असल्याशिवाय स्थानिक प्रशासनाने बॅनर लावण्यासाठी परवानगी देऊ नये आणि जे आक्षेपार्ह बॅनर असतील किंवा विनापरवाना बॅनर असतील असे सर्व बॅनर आम्ही काढून टाकण्यासाठी लेखी सूचना स्थानिक प्रशासनात दिलेल्या आहेत. ग्रामसेवक यांना आम्ही लेखी नोटीस देण्यात आली आहे. त्यांचा खुलासा आल्यानंतर त्याच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई केली जाईल. गावागावामध्ये आपल्याला सलोखा मिटिंग घ्यावं लागतील. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे व्यक्ती आहेत, त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करावी लागेल. अदरवाईज जे काही असे आक्षेपार्ह किंवा जाती तेढ निर्माण करणारे कृत्य जर करत असतील त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. आक्षेपार्ह आंबे वडगाव येथील स्थानिक रहिवासी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आले होते. त्यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन धारूर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मी आपल्या माध्यमातून समाजाला आणि पोलीस स्टेशन धारूर हद्दीतील सर्वांना विनंती करू इच्छितो आणि सक्त सूचना देऊ इच्छितो की कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह सूचना, आक्षेपार्ह वक्तव्य करू नयेत, कोणतेही आक्षेपार्ह बॅनर छापू नयेत, कोणत्याही धर्माच्या, जातीच्या भावना दुखावणार नाहीत याची काळजी घ्यावी. जर अशी कृती कोणी केली तर त्याला सोडणार नाही आणि त्याला कायदेशीर कारवाई करून त्याच्याविरुद्ध न्यायालयात दोषारोप आम्ही दाखल करणार आहोत. समाज माध्यमावरती आणि जे प्रशासन आहेत, ग्रामपंचायत प्रशासन, नगर परिषद प्रशासन, पंचायत समिती यांना बॅनर काढून घेण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार करण्यात आलेले आहेत. विभागाची NOC असल्याशिवाय.